श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस छातीच्या ब्लाऊजचं पेपर कटिंग आपण कशा प्रकारे कट करायचं, तसेच जे आपण पेपर कटिंग केलेलं आहे ते ब्लाऊज पीसावर ठेवून कशा प्रकारे कटिंग करायचं हे देखील पाहणार आहोत. तसेच अतिशय सोप्या भाषेत तुम्हाला मी हे कटिंग सांगितलेलं आहे. अगदी नवीन पहिल्यांदा जर तुम्ही ब्लाऊज कटिंग करत असाल तर देखील तुम्हाला कोणतीही शंका येणार नाही. अशा पद्धतीचं कटिंग आपण यामध्ये दाखवलेलं आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची टाकून घेतो. तर पहा, ब्लाऊजची आपल्या पूर्ण उंची ही साडेबारा इंच आहे. तर ब्लाऊजची उंची आपण इथून घेणार आहोत. तर साडेबारा इंच उंची असेल, हे पहा. तर ब्लाऊजची उंची ही साडेबारा इंच आहे. तर इथे साडेबारावर आपण पॉईंट द्यायचा आहे. तर हे साडेबारावर आपण पॉईंट दिलेला आहे. यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी एक इंच वाढवायचं आहे. कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज असू दे, पाठीमागच्या भागामध्ये मार्जिनसाठी तुम्हाला एक इंच हे कंपल्सरी वाढवावं लागतं. साधा असू दे, प्रिन्सेस असू दे, वन टक्स असू दे किंवा वेगळं कुठलंही असू दे, पण पाठीमागील भागामध्ये एक इंच हे कंपल्सरी आपल्याला वाढवावं लागतं. तर हे साडेबारा इंचावर मी पॉईंट दिलेला आहे, त्यामध्ये आणखीन एक इंच आपण मार्जिनसाठी घेऊया. तर आणखीन एक इंच घेतलं म्हणजे एकूण साडेतेरा इंच आपण उंची घेतलेली आहे. हे पहा, तर ही साडेतेरा इंच घेतलेली आहे. जेव्हा आपलं ब्लाऊज तयार होतं तेव्हा ते साडेबारा इंचाचीच उंची तयार होते. तर ह्या ब्लाऊजचं शोल्डर पहा पावणे पाच इंच आहे, कारण लहान छातीचं ब्लाऊज असल्यामुळे शोल्डर देखील आपलं कमी आहे. तर शोल्डर हे पावणे पाच इंच आहे. तर मी ते पावणे पाच इंचाचा एक पॉईंट दिलेला आहे आणि तिथे एक अशी लाईन आखून घेतलेली आहे. तर आता ब्लाऊजचा पाठीमागील गळा किती असतो त्याच्यावरती आपण मुंड्याचं माप घेतो. जर म्हणजेच तुमच्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा आठच्या खाली असेल, म्हणजेच आठ, नऊ, दहा, अकरा, बारा कितीही असेल आठच्या नंतर, तर तुम्हाला जितकं तुम्ही शोल्डर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे. तर तुमचं शोल्डर हे पावणे पाच इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच जर वाढवलं तर सव्वा पाच इंच इतकं होतं. तर तितकं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. पण जर समजा तुमचा पाठीमागील गळा लहान आहे, म्हणजे आठच्या वर आहे, आठ, सात, साडेसात किंवा सहा, साडेसात जर असेल तर तुम्ही जितकं शोल्डर घेतलेलं आहे तितकंच तुम्हाला मुंडा घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पावणे पाच इंच शोल्डर घेतलेला असाल तर मुंडा तुम्हाला पावणे पाच इंचच घ्यायचा आहे. पण आपल्या ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा दहा इंच आहे, त्यामुळे शोल्डर आपण पावणे पाच इंच घेतलेला आहे, तर मुंडा आपण सव्वा पाच इंच म्हणजे अर्धा इंच शोल्डरपेक्षा जास्त घेणार आहोत. पहा, मी ते सव्वा पाच इंचावर एक पॉईंट देऊन घेते. तर हा सव्वा पाच इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि इथून इथं देखील आपल्याला पावणे पाच इंच शोल्डर इतकंच माप आहे का ते पाहायचं आहे, नाहीतर ही जी आपण लाईन मारतो ही तिरकी होईल आणि ही लाईन जेव्हा तुमची तिरकी होते त्यावेळी तुमच्या मुंड्यामध्ये फुगा किंवा चुन्या येतात, त्यामुळे ही लाईन सरळ येणं हे देखील गरजेचं आहे. तर हे पहा, इथून सव्वा पावणे पाच इंचावर आपण एक पॉईंट देऊया.
तर हा पावणे पाच इंचावर पॉईंट दिला. आता हा आणि हा पॉईंट जोडून एक लाईन आखून घेऊया. हे पहा, तर ही लाईन आखून घेतली. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही एकोणतीस इंच आहे. तर एकोणतीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर एकोणतीस भागिले चार करायचं आहे. तर आपलं उत्तर सव्वा सात इंच इतकं येणार आहे. म्हणजेच एकोणतीसचा चौथा भाग हा सव्वा सात इंच आहे. तर हे पहा, बरोबर इथून सव्वा सात इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे. तर हा सव्वा सात इंचावर पॉईंट दिला आणि ह्या पॉईंटपासून पुढं आपल्याला आणखीन दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्ही अगदीच नवीन असाल, अजून ब्लाऊज शिवला नसाल कधीच, तर तुम्ही इथे दोन इंच घ्या. जिथे मी दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे तर आता ही लाईन देखील आपण आखून घ्यायची आहे.
तुम्ही तिथे दोन इंच घ्या.
तर ही छातीची लाईन देखील आपण आखून घेतलेली आहे. तर या ब्लाऊजची कंबर ही सव्वीस इंच आहे. तर आता आपल्याला सव्वीसचा चौथा भाग करायचा आहे. सव्वीसचा चौथा भाग हा साडेसहा इंच होतो, म्हणजे सव्वीस भागिले चार करायचं. तर सव्वीसचा चौथा भाग हा साडेसहा इंच होतो. तर इथे साडेसहा इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. त्यामध्ये जे पाठीमागे आपण डास देतो त्याच्यासाठी एक इंच मिसळायचं आहे. हा एक इंच पाठीमागील डाचासाठी घेतला आणि इथे आपण जे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे ते दीड इंच मार्जिन आपल्याला इथं घ्यायचं आहे. तुम्ही इथे दोन इंच घेतला असाल तर तुम्हाला इथे देखील दोन इंचच घ्यायचं आहे. तर हे पहा, मी दीड इंच घेतलेलं आहे, तर मी इथे देखील दीड इंचच घेणार आहे. आणि आपल्याला ह्या लाईनी आखून घ्यायच्या आहेत. तर ही जी मी लाईन आता आखायला लागले ही आहे आपली मार्जिनची लाईन, हे पहा. आणि ही जी लाईन आहे ती आहे आपली फिटिंगची लाईन. तर ही मार्जिनची आणि फिटिंगची दोन्हीही लाईन आपण आखून घेतलेली आहेत. तर आता आपण गळा रुंदी घेणार आहोत. तर गळा रुंदी मी इथे पावणे दोन इंच घेणार आहे. पहा, पावणे दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर पाठीमागील गळा आपला दहा इंच आहे. हे पहा, हे आहे आपलं दहा इंच. यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं गळ्यामध्ये, तर मी साडे दहा इंच घेणार आहे. जेव्हा आपण पाठीमागील गळा घेतो त्यावेळी आपल्याला अर्धा इंचच मार्जिन लागतं, तर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे एकूण साडे दहा इंचावर आपण इथे पॉईंट देणार आहोत. आणि इथे देखील मी पावणे दोन इंचच मार्जिन घेऊन पॉईंट देते. हे पहा, आणि हा बॉक्स आपण आखून घ्यायचा आहे. तर हा बॉक्स आखून घेतला. आता आपल्याला ह्याला गोल गळा करायचा आहे. तर कशा प्रकारे करायचा पहा. तर इथून पुढे मी एक इंच एक्स्ट्रा घेते. हे पहा, तर एक इंचावर पॉईंट दिला आणि हा पॉईंट असा जोडून घेतला. आणि इथून इथे आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे अशी. अशा प्रकारे आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही तिरकी लाईन आखली आणि ह्या कोपऱ्यातून इकडं आपल्याला एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे.
तर हा एक इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून आपल्याला अशा प्रकारे गळ्याचा आकार काढायचा आहे. हा गळा तुम्ही अंदाजे देखील गोलगळा काढू शकता, पण अशा प्रकारे काढल्यामुळे काय होतं, जर तुमचं ब्लाऊज लहान मापाचं असेल तर कधी कधी ह्या साईडला गळा खेचला जातो किंवा पसरट होतो खूपच, तो प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे गळा काढा, तुमचा गळा अजिबात पसरट वगैरे होणार नाही. तर आता आपण मुंड्याचे माप घेऊया. त्यासाठी मी या कोपऱ्यातून वरती सव्वा एक इंचावर पॉईंट देणार आहे. तर हा सव्वा एक इंचावर एक पॉईंट दिला आणि तसेच या कोपऱ्यातून तसा स्टेप खाली घ्यायचा आहे आणि या कोपऱ्यातून आपल्याला आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि हा आपल्याला अशा प्रकारे मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे आणि हा जो आपण पॉईंट दिलेला आहे हा ब्लाऊजच्या पुढच्या मुंड्याचा आकार आहे. तर हा आता आपण पाठीमागचा भाग काढतोय, त्यामुळे मी तुम्हाला फक्त कळण्यासाठी हे दिलेलं आहे. या ब्लाऊजचा पुढच्या भागाचा पॅटर्न कट करताना तुम्हाला मी आकार काढून दाखवीन. तर इथे पहा, आता आपलं राहिलेलं आहे तर फक्त पाठीमागील डास. तर ही जी आपली फिटिंगची लाईन आहे ही इथून इथंपर्यंत आपल्याला किती अंतर येते ते पाहायचं आहे. तर हे पहा, हे आलेलं आहे आपलं साडेसात वर एक दोन. तर आता आपल्याला ह्याचं निम्म करायचं आहे. तर निम्म कसं करायचं, तर हा टेप घ्यायचा आणि इथे असा ठेवून द्यायचा, म्हणजे मडचायचा. हे पहा, जिथे आपण टेप मडसतो ते आहे ह्याचं निम्म. आणि इथून वरती आपल्याला चार ते पाच इंचावर डास द्यायचा असतो. तर मी ते चार इंचावर डास देणार आहे. हे पहा, तर हा चार इंचावर आपण डास दिलेला आहे. तर डास ह्या साईडला आपल्याला पाव इंच, ह्या साईडला पाव इंच इतका द्यायचा आहे, म्हणजे एकूण आपला अर्धा इंचाचा डास तयार होणार आहे. बघू शकताय तुम्ही, हा आपला डास तयार झालेला आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तर हा पाठीचा भाग आता आपला कट करून झालेला आहे. आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. तर पहा, इथे असा मी पाठीचा भाग ठेवून घेत आहे. तुम्ही कुठेही ठेवून घ्या, इथं घ्या किंवा इथं घ्या. मी इथे असा पाठीचा भाग ठेवून घेत आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याच्या भोवत्याने आपल्याला असे मार्किंग करायचं आहे. जसं आहे तसं सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण मध्ये मध्ये मी काही टिप्स दिलेले आहेत. तर आता हा पुढचा भाग आपण मार्किंग करून घेतलेला आहे. आता आपण पाहूया, आपण मुंडा सव्वा पाच इंच घेतलेला होता, तर सव्वा पाच इंचावर एक इथं पॉईंट देऊया. आणि इथून आपण पावणे पाच इंच शोल्डर घेतलं होतं, तर शोल्डरच्या ठिकाणी देखील एक पॉईंट देऊया आणि ही लाईन आपण आखून घेऊया. आणि इथून आपण ही देखील छातीची लाईन देखील आखून घेऊया. आणि इथून आपण दीड इंचावर पॉईंट दिला होता, हे दीड इंच देखील आपण आखून घेऊया, म्हणजे ही आपली मार्जिनची लाईन असणार आहे. तर हे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. तर गळा रुंदी आपण पावणे दोन इंच घेतली होती, तर इथं पावणे दोन इंचावर एक असा पॉईंट देऊया. आता आपला ब्लाऊजचा पुढचा गळा हा साडेचार इंच आहे, तर मी ते साडेचार इंचावर एक पॉईंट देऊन घेणार आहे. हे पहा. आता पुढच्या गळ्यामध्ये आपल्याला कटोरी ब्लाऊज कट करताना एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर हे पहा, मी ते एक इंच एक्स्ट्रा घेतलं म्हणजेच साडेपाच इंचावर आपण पॉईंट दिला. आपला पाठ पुढचा गळा हा साडेचार आहे, तर आपण साडेपाच इंचावर पॉईंट दिला. आणि इथे जितकं घेतलेलं आहे तितकंच आपल्याला इथं गळा रुंदी घ्यायची, यामध्ये अजिबात काही वाढवायचं वगैरे नाही. तर मी इथे पावणे दोन इंच गळा रुंदी घेणार आहे आणि हा चौकोनी बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. आणि ह्या कोपऱ्यातून इथं आपल्याला पावणा एक किंवा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर मी ते पावणा एक इंचावर पॉईंट देणार आहे आणि अशा प्रकारे गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पुढचा गळा थोडा पसरट हवा असेल तर तुम्ही पावणा एक इंचावर पॉईंट द्या आणि तुम्हाला जर पसरट जास्त नको असेल तर तुम्ही इथून एक इंचावर पॉईंट देऊ शकता. तर आता मुंड्याचं देखील आपण माप आहे, तर इथून आपल्याला एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर पहा, इथून मी एक इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि आपल्याला इथून अशा प्रकारे या एक इंचाच्या पॉईंटवरून असा मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. हे पहा, तर ह्या दोन्हीच्या मध्ये आपलं पाव इंचाचं अंतर आलेलं आहे. जर ब्लाऊजचं मोठं माप असेल तर इथे अर्धा इंचाचं अंतर येतं, पण लहान साईजच्या मापामध्ये इथे पाव इंचाचं अंतर येतं. तर आता आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. ब्लाऊजची क्रॉसपट्टी ही मी इथे तीन इंच घेणार आहे. तुम्ही जुन्या ब्लाऊजच्या मापावरून क्रॉसपट्टीचं माप घेऊन माप घेऊ शकताय. आणि ह्या साईडला अडीच इंच, म्हणजे जितकं आपण ह्या साईडला माप घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपल्याला ह्या साईडला घ्यायचं आहे. तर मी ते तीन घेतलं, तर ह्या साईडला अडीच इंच घेतलं. आता ही तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ही तिरकी लाईन आखून घेतली आणि आता आपल्याला ह्याच्यावरती कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरीचं माप कसं काढायचं हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तसेच कटोरीचा मापाचा चार्ट देखील मी दिलेला आहे. किती छाती असेल तर कटोरी किती घ्यायची आणि ब्लाऊजवरून, जुन्या ब्लाऊजवरून देखील कटोरीचे माप कसे घ्यायचे हे देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर आपल्याला जितकी छाती आहे त्या छातीचा, तर आपल्या ब्लाऊजची छाती जितकी आहे त्याचा सव्वा भाग आपल्याला इथे घ्यायचा असतो. जर तुमच्या ब्लाऊजची छाती तीस असेल तर तुम्हाला पाच सख तीस म्हणजे तुम्हाला इथं पाच इंच घ्यायचं असतं. तर इथे आपल्या मापाच्या ब्लाऊजवरून पावणे पाच इंच कटोरीचं माप आलेलं आहे, तर मी ते पावणे पाच इंचच घेणार आहे. हे पहा, तर पावणे पाच इंच हे आपलं कटोरीचं माप झालं. आणि इथून आतल्या साईडला असं तिरकं आपल्याला अडीच इंचावर पॉईंट द्यायचा आहे. जो खालचा मुंडा आहे एक इंचाचा, तिथून आपल्याला माप घ्यायचं आहे. हे पहा, तर हे अशा प्रकारे मी टेप ठेवून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अडीच इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे. तर हा अडीच इंचावर एक पॉईंट दिला. आता आपल्याला हा कटोरीचा पॉईंट, हा अडीच इंचाचा पॉईंट आणि हे जे आपण गळ्यासाठी जे मेन माप टाकलं होतं म्हणजे आपला गळा साडेचार इंच आहे, जे साडेचार इंचाचं आपण पहिला माप टाकलेलं होतं मार्जिन न वाढवता ते माप घ्यायचं आहे. हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून कटोरीचा आकार काढायचा आहे. तर हा आपला कटोरीचा आकार आहे. तर आता आपण हा पुढचा पॅटर्न तर आता आपला हा पुढचा पॅटर्न देखील आखून घेऊन तयार झालेला आहे. हा देखील आपण कट करून घ्यायचा आहे. आणि कट आणि कट करताना आणखीन एक टीप, ज्यावेळी आपण कट करतो त्यावेळी आपल्याला जे आपलं कट केलेले भाग असतात, जे पॅटर्न असतात, जे कट करून झाल्यानंतर त्यावेळी आपल्याला या सर्व लाईनी दिसायला हव्या अशा प्रकारे आपल्याला कट करायचं आहे. म्हणजेच ही जी लाईन आखलेली आहे त्याच्या बाहेरून ह्याला अगदी लागून पण बाहेरून कट करायचं आहे, आतून अजिबात कट करायचं नाही किंवा लाईनीवरून देखील कट करायचं नाही, नाहीतर तुमचं ब्लाऊजचं कापड हे कमी पडणार. आणि कट करताना आपल्याला हा मुंड्याचा खालचा आकार कट करायचा आहे, कारण हा आपला पुढचा भाग आहे. आपण पाठीमागच्या भागाला हा वरच्या आकारावरून कट केलेलं होतं. आता आपण पहिला क्रॉस पट्टी कट करून घेऊया. आता आपण गळा कट करणार आहोत पुढचा आणि मग आपल्याला कटोरी कट करायची आहे. आता हा पुढचा आणि हा पाठीचा भाग आपला कट करून झालेला आहे. तर आता काय करायचं आहे पहा, तर हा जो पाठीमागचा भाग आहे इथे कमरेकडच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. हा अर्धा इंचावर पॉईंट दिला आणि इथून ह्या आणि इथून जिथं आपण डास दिलेला आहे तिथपर्यंत तिरकी लाईन आखायची आहे. ही तिरकी लाईन आखून घेतली आणि आपल्याला असं तिरकं कट करायचं आहे. ह्याच्यामुळे ब्लाऊज घातल्यानंतर कमरेकडच्या साईडला तुमचा जो मार्जिनचा भाग असतो, जो आपण आतल्या साईडला एक्स्ट्रा माया सोडलेली असते तो बाहेर येतो, कधी कधी तो बाहेर येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला तिरकं कट करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला पुढच्या भागामध्ये साईड पीसला तशा प्रकारे कट करायचं आहे. तर साईड पीसच्या खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथंपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला तिरकी लाईन आखायची आणि ही देखील आपल्याला कट करून घ्यायची आहे.
तर हे पहा, तर हे आपलं झालेलं आहे. आता आपण पाठीमागील गळा कट करूया. हा आता आपण गळा देखील कट करून घेतलेला आहे. आता आपण कटोरी कशी वाढवायची आणि बाही कशी कट करायची हे देखील पाहणार आहोत. तर पहिला आपण बाही कटिंग पाहूया. तर बाही कटिंगसाठी जो हा शिल्लक राहिलेला पेपर आहे तो मी असा मधोमध घडी टाकून घेणार आहे. याची घडी टाकून घेतलेली आहे आणि हा जो घडीचा भाग आहे तो माझ्याकडच्या साईडला आहे. आणि आता घडीच्या भागावरती आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. तर बाही ही आपली तीन इंचाची आहे, तर आपण साडेतीन इंचावर पॉईंट देणार आहोत. साडेतीन इंचावर पॉईंट दिला आणि ही उंचीची लाईन तुम्ही आखून घेऊ शकता. इथे देखील साडेतीन इंचावर आणखीन एक पॉईंट द्या, म्हणजे तुम्हाला ही लाईन आखणं सोपं जाईल. तर ही इथून इथं आपली ही इथून इथं ही ब्लाऊजची आपली उंची आहे. तर ह्या लाईनीवर आपल्याला घडीकडच्या बाजू पावणे दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि दोन इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून इथं आपल्याला आता बाही रुंदी घ्यायची आहे. तर बाही रुंदी कशी काढायची पहा. तर त्यासाठी आपण जो आत्ता कट केलेला हा पाठीचा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि हे जे आपलं ही जी आपली फिटिंगची लाईन आहे जिथं आपण जिथे आपण ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग घेतलेला आहे तिथून हा जे मार्जिन घेतलेला आहे तिथं नाही, तर हा चौथा भाग घेतला आहे तिथून आपल्याला हा पाठीमागच्या मुंड्याच्या आकारावरून अशा प्रकारे शोल्डरपर्यंत किती अंतर येतं हे पाहायचं आहे. हे पहा, तर टेप असा आपल्याला गोल फिरवतच न्यायचा आहे. तर हे इथं आपलं पावणे सात इंच आलेलं आहे, म्हणजे आपली बाही रुंदी ही पावणे सात इंच आहे. तर हे पहा, मी इथून असं पावणे सात इंचावर एक पॉईंट देतो. तुम्ही कुठूनही देऊ शकता, इथून देखील देऊ शकता. आणि इथं आपण एक अशी लाईन आखून घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बाही रुंदीवरती मी एक लाईन आखून घेतली आहे. आता आपल्याला घ्यायची आहे कॅप हाईट. कॅप हाईट म्हणजे जिथं आपण असा हा बाहीचा आकार देणार आहोत ती कॅप हाईट. तर आता तीन इंचाची बाही आहे तर आपण कॅप हाईट कसा काढायचा पहा. इथे असा आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि टेप असा दुमडून घ्यायचा आहे, म्हणजे एकूणच काय बाहीचा आपल्याला जी बाहीची उंची आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हे सेंटरवरती मी असा पॉईंट दिलेला आहे आणि ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे. ती आपल्याला पट्टीने आखून घ्यायची नाही, तर हातानेच आखायचं आहे, म्हणजे थोडासा गोलसर आकार तिथं येईल. पट्टीने आखल्यामुळे अगदी सरळ येईल. हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला हे तिरकं आखून घ्यायचं आहे गोलसर आकार देत. तर आपल्या बाहीचा दंडघेर हा पावणे सहा इंच आहे. तर हे पहा, हे पावणे सहा इंचावर एक मी पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपल्याला दोन इंच घ्यायचा आहे. हे पहा, तर दंडघेरामध्ये आपण मार्जिन दोन इंच घेतलेला आहे. हा दंडघेर पावणे सहा इंच, यामध्ये दोन इंच मार्जिन. आणि इथं जी आपली बाही रुंदी आलेली आहे इथून इकडं आपल्याला दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे.
म्हणजे मार्जिन आपण कुठं कुठं घेतलेलं आहे पहा. तर बाहीला इथून इथं म्हणजे जिथं आपली बाही रुंदी आलेली आहे तिथून इकडं आपल्याला दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि दंडघेरामध्ये दंडघेर जितका आहे तितका देऊन घेतल्यानंतर आपल्याला आणखीन दोन इंचावर पॉईंट द्यायचा, म्हणजे आणखीन दोन इंच. तर हे पहा, इथून इथं मी सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि इथून इथं ही आपली मार्जिनची आणि इथून ह्या दंडघेरच्या पॉईंटवर ही आपली फिटिंगची लाईन आखून घेतलेली आहे. आता आपण अशी बाही कट करून घेऊया. तर हे पहा, ही बाही आपली कट करून झालेली आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला सेंटरला पहिला इथे अशी कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. पहा, तर असा कट मारून घेतल्यानंतर बाही उघडून घ्यायची आहे आणि जिथे आपण पावणे दोन इंचाचं मार्किंग केलं होतं तिथून जे बाही रुंदीचा आपण पॉईंट दिला आहे तिथपर्यंत दोन्हीमध्ये किती अंतर आहे हे आपण पाहायचं आहे. तर हे पहा, तर ह्या दोन्हीमध्ये आपलं अंतर साडेपाच इंच आहे. तर ह्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. सेंटर काढण्यासाठी आपल्याला असा टेप फोल्ड करायचा आहे, टेप फोल्ड करायचा आहे आणि इथून खाली आपल्याला पाव इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हे पाव इंचावर पॉईंट दिला आणि आपल्याला इथे बाहीच्या पुढच्या भागाचा आकार असा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण बाहीच्या पुढच्या भागाचा आकार काढलेला आहे. तर आता यात मी कट करून घेत आहे. कट केल्यानंतर इथे आपल्याला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. कट मारून घेतलेला आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर त्यासाठी मी पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला अशी कटोरी ठेवून घ्यायची आहे. हे पहा, आणि ह्याच्या भोवत्याने आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर मी कटोरीच्या भोवत्याने असे आखून घेते. हे पहा, कटोरीच्या भोवत्याने असे आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या साईडला सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या साईडला सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथे आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. आणि हे दोन्हींच्या इथून इथंपर्यंत जितकं अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर इथे देखील आपल्याला सेंटर काढण्यासाठी टेप असा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि जिथे फोल्ड होतो टेप तिथे आपल्याला असा पॉईंट द्यायचा आहे. तर इथे पॉईंट दिला आहे, पॉईंटपासून खाली आपल्याला दीड इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. तर ह्या सेंटरपासून खालच्या साईडला दीड इंचावर एक पॉईंट दिला आहे आणि इथून इथंपर्यंत आपल्याला अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे.
तिरकी लाईन अशी दोन्हीकडे आखून घेतल्या आणि इथून इकडं आपल्याला फक्त पाव इंच वाढवायचं आहे. हे पाव इंच वाढवायचं आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची. अशी तिरकी लाईन आखून घेतली आणि इथून इकडं आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. हे पहा, तर हे अर्धा इंच असं वाढवून घेतलं आणि इथून आपल्याला अशा प्रकारे कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर कटोरीचा आकार देताना पहा, अंदाजे आपण काही माप वगैरे घ्यायचं नाही, पण जो कटोरीचा हा गोलसर आकार आहे तिथं अंदाजे सेंटरपर्यंत येऊपर्यंत आपल्याला अर्धा इंचच येईल अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला वाढवत वाढवत सव्वा इंचापर्यंत जायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे मी घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. इथूनच आपल्याला खूपच असं बाहेरून वगैरे घ्यायचं नाही, तर त्यामुळे तुमची कटोरी अगदी मोठी होऊ शकते. त्यामुळे आकार घेताना आपल्याला असा इथून अर्धा इंच, अर्धा अर्ध्या कटोरीपर्यंत येऊपर्यंत दोन इंचच येईल अशा प्रकारे तिथून थोडा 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 वाढवत आपल्याला सव्वा इंचापर्यंत घ्यायचं आहे. तर हे आपली कटोरीचा आकार वाढवून झालेला आहे. आता आपल्याला डास घ्यायचा आहे. तर डास घेण्यासाठी पहा, इथून जो सेंटर आहे तिथून आपल्याला दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा दीड इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून ही सरळ अशी लाईन आखून घ्यायची आहे.
आज बारकू बंद आहे, बघतो गेलतो पाटील
तर ही सरळ लाईन आखून घेतली आणि इथून इकडं आपल्याला सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आपण सव्वा इंच जे ह्या साईडला आणि ह्या साईडला वाढवलं आहे तितकंच आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि इथून इथं आणि इथून इथं असं तिरकी लाईन आखायची आहे, म्हणजे आपला डास तयार होईल. तर हा आपला डास आता तयार झाले. कटोरी देखील आपली वाढवून झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. ते आपला अशा प्रकारे आता वाढवून झालेलं आहे. हे आता आपण ब्लाऊज पिसावर ठेवून कसं कट करायचं हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या साईडला सुट्टे पदर आहेत ब्लाऊज पिसाचे आणि ह्या साईडला घडीची बाजू आहे. तर हे डब्बल घडी टाकून घेतलेलं आहे. हा जो ब्लाऊजच्या पाठीमागील भागाचा पॅटर्न आहे तो आपल्याला ब्लाऊज पिसाच्या ज्या साईडला घडी आहे त्या साईडला गळ्याचा भाग येईल अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवत्याने आपल्याला चॉकने आखून घ्यायचा आहे. तर पाठीचा भाग ठेवलेला आहे, त्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला बाही ठेवायची आहे आणि बाहीच्या भोवत्याने देखील आपल्याला आखून घ्यायचं आहे. बाही आपल्याला जशी तशी ठेवायचं आहे, कुठेही अंत खालच्या साईडला जागा वगैरे सोडायची नाही.
आता आपण पाठीच्या भागाजवळ साईड पीस ठेवून घेणार आहोत आणि त्याच्या भोवत्याने देखील आपल्याला चॉकने आखून घ्यायचं आहे. आता आपण कटोरी ठेवणार आहोत, पण कटोरी ठेवताना आपल्याला कटोरीचा हा जो गोलसर भाग आहे तो ब्लाऊजच्या तिरक्या भागामध्ये येईल अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवत्याने देखील आपल्याला चॉकने सेम आहे तसं मार्किंग करायचं आहे. आता आपण इथं साईड पीसच्या आणि कटोरीच्या मध्ये जी जागा शिल्लक राहिलेली आहे तिथे क्रॉसपट्टी ठेवून घेणार आहोत. क्रॉसपट्टी ठेवताना जी क्रॉसपट्टीची सरळ बाजू आहे त्या साईडला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा कापड सोडायचं आहे आणि मग क्रॉसपट्टी ठेवायची आहे आणि आपल्याला आखून घ्यायचं आहे, कारण क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच कपड्यावरती ठेवताना वाढवून घ्यायचं असतं. पण हे आपण विदाऊट अस्तरचं ब्लाऊज कट करत आहोत. जर तुमचं ब्लाऊज अस्तरचं असेल तर तुम्हाला क्रॉसपट्टी ठेवताना अशी ब्लाऊज पिसाची डब्बल घडी आपण आधी घातलेली आहे त्याची आणखीन एक घडी म्हणजे चोबल घडी घालायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. पण आता हे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे त्यामुळे मी असे आखून घेतलेले आहे. आता आपलं हे मार्किंग पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला हे फक्त ह्याच्यावरून जसं आहे तसं कट करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मार्किंग पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.